अरे आई काय आहे? अरे एकदा जर आई निघून गेली ना, समजत की सुखाचा समुद्र आटला. अरे आई काय असते? अरे कोणाची आई स्वर्गाला जाऊ द्या, त्या मुलाला विचारा, अरे बाळ्या तुझी आई नाही रे, काय दुःख आहे. पाच वर्षाचा बाळ होता आणि तो लहान असताना त्याचे मरण पावली. आणि एका दिवशी मात्र त्याचे झोपेतच गतप्राण झाली. आणि आईची वेदना तर अंगणामध्ये सजत होती. आणि बाळ्या उठला आणि डोळे चोडीत चोडीत आईच्या जवळ गेला आणि आईला सांगू लागला, आई आई तू इथे का झोपली गाई? आई उठ ना गाई, आई माझ्याशी बोल गाई. आई आई मला शाळेत जायचे, मला डबा करून दे ना गाई. आई आई मला उशीर होतो गाई. आई मला सर मारतील गाई. आई उठ ना गाई. आई रोज घरातले सगळे झोपलेले असायचे आई, आणि तू उठलेली असायची. आणि आज घरातले सगळे उठलेले आहे आणि तू झोपली का गाई? आई उठ ना गाई, आई माझ्याशी बोल गाई. आई बाळे आई म्हणून किंकाळी मारले. आई काय उठे ना. मुलाने आगली लाव दिला आणि आगली लाव दिल्याच्या नंतर मुलगा घरी आला आणि सव्वा महिन्यात बापाने दुसरं लग्न केलं. अरे एक ध्यानात ठेवा, अरे पत्नी मेल्याच्या नंतर माणसाला दुसरी पत्नी मिळत असते, पण त्या लेकरांना माय नाही मिळत. घरामध्ये जेव्हा तर आई आली आणि मुलाचा छळ सुरू झाला. सायंकाळ त्याला सकाळी खायला द्यायची, सकाळ त्याला सायंकाळी खायला द्यायची.
आणि मोलकरणी सारखी तो कामात तो बाळ्या करायचा आणि फरशी पुसायला लावायची, झाडून काढायला लावायची आणि मोलकरणी. आणि एका दिवशी मात्र त्याच्या सावत्र आईला कुठेतरी बाहेर फिरायला जायचं होतं. बाळ्याला बोलवलं, बाळ्या अरे ही माझी ठेवणीची साडी आहे बाळ्या, तू याला प्रेस कर बाळ्या. आई आई मला प्रेस करता येत नाही गाई, खाता येत का? बळे प्रेस करायला लागला आणि प्रेस करतात ना करता त्याचा वर्ग मित्र धावत धावत आला आणि सांगितलं, बाबू मला तुझी होमवर्कची वही दे. बाळ्या वही आणायला गेला आणि तशीच इस्त्री तपलेली त्या सावत्र आईची साडी जळून खाक झाली आणि त्या खाक झालेला दुर्पवास त्या आईच्या नाकापर्यंत पोहोचला नाही. सायरा वैरा धावू लागली.
Welcome to Uniline Music. Bluetooth mode.
आणि आई बाळ्यापर्यंत पोहोचली पाहते तर काय, आईची साडी जळलेली आहे. बाळ्याला बोलवलं, बाळ्या तू माझ्या ठेवणीची साडी जळलीस बाळ्या, तुला शिक्षा व्हायलाच पाहिजे बाळ्या. बाळ्या कपडे काढ, बाळ्या कपडे काढला. बाळ्या खाली वाक. बाळ्याला वाटलं की सावत्र आपल्या पायी पडे नव्हती की काय. अरे त्या बाईने, त्या सावत्र आईने कसलाच न विचार करता ती तापलेली इस्त्री तशीच उचलली आणि त्या बाळ्याच्या पाठीवरती ठेवली आणि बाळ्या आई म्हणून किंकाळी मारली.
Connected.
आणि भला मोठ्या पाठीवरती फोड आलेले. बाळ्याला अर्थ वेदना होऊ लागल्या, बाळ रडायला लागला आणि बाळ्या धावत धावत देवारापाशी गेला आणि देवाराच्या साईडला त्याच्या आईचा फोटो लावून होता आणि गुडघे टेकवले आणि हात जोडले आणि सांगितलं, आई आई तुला जायचं होतं ना गाई, आई मला जन्म कशाला दिला गाई, आई तुला जायचं होतं ना गाई, आई मला तरी घेऊन जायचं होतं गाई. त्याच्या बाबांनी त्याला बोलवलं होतं. बाळ्याला वाटलं की सावत्र आईला काहीतरी चाडाच लावून दिले असतील. बाळ्याला बोलवलं, बाळ्या रूमची कडी लावली आणि सांगितलं, बाळ्या खरं सांग, तुझी पहिलेची आई चांगली का आताची आई चांगली बाळ्या? खरं सांगू ना बाबा, खरं सांग. पूर्वीची आई खोटारडी होती बाबा, आताची आई खरं बोलते बाबा. पूर्वीची आई म्हणायची, बाळ्या तू शाळेत नाही गेला ना तुला जेवायलाच नाही देणार. बाळ्या तू अभ्यास नाही केला ना तुला जेवायलाच नाही देणार. आणि बाबा थोडा वेळ झाल्यावर आपल्या मांडीवरती बसवायची बाबा, स्वतःच्या हाताने घास भरवायची बाबा. आणि आताची आई खरं बोलते बाबा, आताची आई म्हणते, बाळ्या तू झाडून नाही काढला ना तुला जेवायलाच नाही देणार बाळ्या. आणि तू फरशी नाही पुसला ना तुला जेवायलाच नाही देणार बाबा. चार दिवस झाले बाबा पोटात अन्नाचा कण नाही हो बाबा, पोटात अन्नाचा कण नाही. अरे दुनिया में जो कौन सी चीज है जो यहाँ नहीं मिलती, इस दुनिया में जो कौन सी चीज है जो यहाँ नहीं मिलती. अरे सब कुछ मिलता है यहाँ मगर माँ नहीं मिलती. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला.
आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार, जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना
जीवनाला आई माझी मायेचा सागर, जिना तिने जीवनाला आकार. अरे म्हणून आई वडिलांची सेवा करा, आई वडिलांना त्रास देऊ नका, तुमच्या पायी पडून विनंती आहे. ए एखाद्याचा मुलगाची आई स्वर्गाला जाऊ दे, तो मुलगा किती सुंदर जसं वर्णन करतो. आ कुठे गेली माझी आई, मला करमत नाही हे ना, मला झोप येत नाही, हे ना मला झोप येत नाही. दसरा आणि दिवाळी कोण दिला मन पुरणाची पोळी, आई कुठंच दिसत नाही हे ना, मला झोप येत नाही. जग से हारा नहीं मैं, खुद से हारा हूँ मैं. एक दिन चमकूंगा लेकिन तेरा सितारा हूँ मैं. माई रे माई रे माई तेरे चुनरिया, माई रे माई रे माई तेरे चुनरिया. जीना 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 रे उड़ा गुलाल, माई तेरे चुनरिया
जिना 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 रे उडा गुलाल, माई तेरी चुनरिया लहरा रे.
जीना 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 रे उड़ा गुलाल, माई तेरे चुनरिया
जिना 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 रे उडा गुलाल, माई तेरी चुनरिया लहरा रे.
जग से जग से जग से हारा नहीं मैं, खुद से हारा हूँ. एक दिन चमकूंगा लेकिन तेरा सितारा माई रे माई रे माई चुनरिया जिना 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 रे उडा गुलाल माई तेरी चुनरिया जिना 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 रे उडा गुलाल माई तेरी चुनरिया.
जिना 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 रे उडा गुलाल माई तेरी चुनरिया लहरा रे. जिना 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 रे उडा गुलाल माई तेरी चुनरिया लहरा रे लहरा.